shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. तोफखाना पोलिसांनी सराईत मोटारसायकल चोर मनोज गोरख मांजरे याला अटक करून 3 महागड्या मोटारसायकली हस्तगत केल्यात. पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना गुप्त माहिती मिळाल्यानंतर गुन्हे शोध पथकाने कारवाई करत मांजरे याला ताब्यात घेतलंय. चौकशीत त्याने तपोवन आणि सावेडी परिसरातून बुलेटसह 3 मोटारसायकली चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्याच्या घरातून सुमारे 3.90 लाख रुपये किमतीच्या मोटारसायकली जप्त करण्यात आल्यात. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधिकारी प्रशांत खैरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पुढील तपास पोलीस अधिकारी अहमद इनामदार करत आहेत. कोतवाली पोलिसांनी शुक्रवारी रोजी रात्री 11:30 वाजता स्वास्तिक चौकातील पुणे बस स्थानकाच्या पाठीमागे टेम्पोमधून कत्तलीसाठी जाणाऱ्या 16 गोवंशीय जनावरांची सुटका केली आहे. 3 जणांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून टेम्पोसह 5,40,000चा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. टेम्पो चालक योगेश अरुण अजबे, तुषार संजय पवार, अभिषेक सतीश पवार असे ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. संपूर्ण देशभरात गाजलेल्या पूजा खेडकर प्रकरणात अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी यांनी पूजा खेडकर हिचे नॉन क्रिमीलेयर प्रमाणपत्र रद्द केले आहे. हे प्रमाणपत्र एकतर्फी रद्द केले असल्याच्या संदर्भात एक याचिका छत्रपती संभाजीनगर खंडपीठात दाखल करण्यात आली आहे. त्यानंतर अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी आणि राज्याचे मुख्य सचिव यांना त्यांचे म्हणणे सादर करण्यासाठी नोटीस काढण्यात आली आहे. पूजा खेडकर हिने दाखल केलेल्या याचिकेत म्हटलंय की नॉन क्रिमीलेयर प्रमाणपत्र रद्द करण्यासाठी आपल्याला सुनावणीची देखील संधी दिली नाही आणि एकतर्फी हे प्रमाणपत्र रद्द करण्यात आलंय. अहिल्यानगर आणि पुणे जिल्हाधिकारी यांच्याऐवजी राज्यातल्या इतर कुठल्याही जिल्हाधिकाऱ्यांपुढे सुनावणीचे आदेश देण्याची विनंती पूजा खेडकर हिने केली आहे.
अहिल्यानगरमध्ये यावर्षी चांगला पाऊस झाल्याने पिके बहरली, पण मध्यंतरी झालेल्या अवकाळी पावसामध्ये हिरव्या पालेभाज्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामुळे काही महिने बाजारपेठेत हिरव्या पालेभाज्या महागल्या होत्या. हिरव्या पालेभाज्यांची आवक वाढल्याने त्यांचे दर आवाक्यात आले, मात्र फळभाज्या अजूनही महागच आहेत. सध्या उपनगरामध्ये शेवग्याचा दर प्रति किलो 200 रुपये तर गावरान लसणाचे दर प्रति किलो 400 रुपये आहे. अहिल्यानगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती तसेच नालेगाव परिसरात मोठा भाजीपाला भरतो. शिवाय चितळे रोड, सावेरी उपनगरातील प्रोफेसर कॉलनी चौक, भिस्तबाग चौक, एकविरा चौक, गणेश चौक, बालिकाश्रम रोड आदी ठिकाणी भाजीपाला भरतो. या परिसरात फेरफटका मारून बाजारभाव जाणून घेतला असता भाजीपाल्याची आवक आता वाढल्याचं दिसून येत आहे. नगर तालुक्यातील चौरेमळ्यात दत्त मंदिर येथे दत्त जयंतीनिमित्त गुरुवर्य परमपूज्य धोंडा महाराज यांच्या आशीर्वादाने चौरे परिवार, दत्त सेवा मंडळ व ग्रामस्थ यांच्या वतीने सालाबादप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताहाचं 8 डिसेंबर ते 15 डिसेंबर या दरम्यान आयोजन केलं असल्याची माहिती रामदास फुले यांनी दिली आहे. ह.भ.प. देवराम महाराज फुले यांच्या हस्ते दिनांक 8 डिसेंबर रोजी 9 वाजता कलश स्थापन होऊन सप्ताहाची सुरुवात झाली. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.